मालदारी का कोणती आहे हातावर का?
तर मंडळी, असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ पाहण्यासाठी बैल बाजार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा.
पण एकच सांगू दादा, फायनल तुम्हाला काही बोल 81,000 रुपयाला, काही बी बोलून काही फायदा नाही. तुम्हाला सांगेल मी काय करायचं काही नाही, ते ऐकलंय तुम्ही सर्व. दोन स्टेराला काही बी बोलून काही फायदा नाही.
काही बोलून काय एकदा मागणे काय रे.
दादा 70-71 ला मागताय, 81,000 सांगितलेले भाऊनीच्या टायमाला.
70-71 मागताय. 81,000 फायनल.
ही जोडीचा यार आपण 2च मिनिटात करणार आहे. गिऱ्हाईकाला वापस नाही, आपल्या नावावर आले ना वापस नाही. कुठून आले दादा तुम्ही? कोणतं? जामनेर शहापूरचे.
जामनेर शहापूर.
जामनेर शहापूरहून आलेले आणि त्यांना गोरे देणार म्हणजे देणार 100%. काय नाव तुमचं? पूर्ण नाव सांगा ना.
श्रीराम देवदास श्यामसुंदर.
तिकडे सांगा.
सांगा सांगा.
श्रीराम देवदास श्यामसुंदर.
श्रीराम देवीदास श्याम सुंदर.
बरं ठीक आहे, या जोडीचा व्यवहार चालू आहे. 71ला मागितले, आपण 81 सांगितलेले. बरं काय म्हणणं आहे दादा तुमचं? दादा श्रीराम दादा, बरं किती रुपयाला घेता दादा? आपल्याकडे दलाल आम्हाला नाहीये. घेणारे हा घेणारे तुम्ही आहे, देणार आम्ही.
मग आपण आम्ही ना कुठे दलाल लावला.
बोवणीचा टाइम आहे, इतक्या रुपयाला चालते असं बोला, ताप मारून दिला लगेच.
70-71 ला सकाळपासून मागू राहिले तुम्हीच नाही, चार नोट आहे.
मागू दे मागू, कमी मागणारेच घेता, कमी मागणारेच घेता असं.
बरोबर.
पण 80ला एक कमी 80ला 75 केले दादा त्यांनी, 75 केलेले.
75,000 केले.
बरं 2 कमी 80ला.
75च्या बरोबर फायनल बस झालं, याच्यावर काही इच्छा नाही.
बरं एक शब्द बोला बरं. नाही काहीच नाही.
द्या शेट.
75ला मागणी झाली आणि दिले 75ला.
दिले का?
जाऊ दे. मार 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 मार.
आवाज
आवाज बसलेला आहे मला.
75,000
तर मंडळी 75 मध्ये दिलेले.
या दादा तुमचं नाव सांगा इकडे या.
75,000 ला दिले फक्त.
दिले का 75,000?
हा
फुकट दिले, फुकट.
एक करून तुम्ही धरा,
इकडं नाही
तिकडून या.
<laughs>
अशी धरा.
कसा बसला जरा?
आवाज बसलेला आहे, काही हरकत नाही. दोनच शब्दात तयार केलेला आपण फक्त मोजून 5 मिनिटात व्यवहार झालेला आहे. किती?
5 मिनिटात व्यवहार झाला.
मोजून 5 मिनिटं पण लागले नाही,
5 मिनिट.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
4च मिनिटं लागलेले असं समजून घ्या.
हा, वापस नाही.
पण आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही. दादा मान्य आहे ना?
हो मान्य.
ठीक आहे.
यांना किंमतच तशी सांगितली होती आपण.
कसा झाला शेट व्यवहार?
किंमत तशी सांगितली, 75 81 सांगितले आणि 75ला दिले.
75,000ला व्यवहार झाला. 75ला दिले.
दादा मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा.
हो, नाव सांगा आपलं.
पूर्ण नाव एकदम जोरात सांगा.
श्रीराम देवदास श्यामसुंदर.
श्याम सुंदर. श्रीराम
श्रीराम देवीदास श्याम आणि सुंदर, हा असं नाव आहे त्यांचं.
श्याम सुंदर. हा, सुंदर व्यवहार झालेला आहे, बघू शकता मित्रांनो.